हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींना, हो का ऑनलाईन कुरिअर आल्या ती, तर दाखवते तुम्हाला काय काय आल्यात. हो का आता तुमची पूनमताई मॉडल झाली मॉडल. प्रत्येक ड्रेसवर, प्रत्येक आपलं प्रत्येक साडीवर मॅचिंग मॅचिंग घालायचं, मॅचिंग मॅचिंग असं ठरवलंय मी, मॅचिंग मॅचिंग. तर मी तुम्हाला दाखवणार आहे बरं का भाऊ बहिणींनो. हो का आता मी कानातलं घातलंय, कसं घातलंय हो का, गर्द घालाय पाहिजे होतं, फिकटच गुलाबी, म्हणजे ह्या आंगड्याला मॅचिंग नाही होत राव, ही थोडं गर्दच घालते, बघू घातल्यावर हे कसं दिसतंय सांगा मला. आंबा एकच मिनिट. तर आता मी ऑनलाईन माझी टाकलेली जी ऑर्डर होती ना ती आली. बायांच्या जातीला ह्या काही घरी बसून असलं उद्योग असते तर बरोबर का नाही? तर कानातली कशी आल्यात ना ती बी दाखवते मी. छान आले ती यावं. काल शिवण्याची फरक पण बघितली असेल ना तुम्ही, कशी आली ती, भारी होती का नाही? तर ही बी दाखवते मी, काय म्हणतात कानातली दाखवते तुम्हाला. हो का ह्यातलं काढून मी एक घातलंय बघा, हो का इथलं मागच्या कॅमेऱ्यानंतर दाखवते. तर ही गर्द गुलाबी आहे ना, गर्द गुलाबी बहुतेक हिथं मॅचिंग होईल. ही फिकट काढून टाकते, थांबा. गुलाबाच्या फुलाचं कानातलं आहे, लय भारी येत दिसते ते, एकच नंबर. ऑनलाईन बोलावलंय मी कानात. लोमतं बी मला मागवायचं होतं बरं का, पण मला ही जास्त शक्यतो कानाला चिटकूनच आवडते, ती लोमती आहे ना सारखी काढावी लागते, म्हणजे असं जमत नाही लोमतं लय. तर ही गुलाबी कलरचं आहे हो का ही. आता मी आंगड गुलाबी घातलंय ना, आंगड गुलाबी घातलंय तर मी आहे ना ना ही करते, गुलाबीच घालते. प्रत्येक ड्रेसवर मॅचिंग. हो का गुलाबाचं फुल आहे हो का, याच्यावर ही मॅचिंग होईल आहे का? छान दिसतंय ना भाऊ बहिणींनो? कवा जिंदगीत मी आहे ना अशी ऑनलाईन ऑर्डर टाकल्या नव्हत्या. आता तुमची पूनमताई ऑनलाईन हिरोनी झाली, हिरोनी. हा.
ऑनलाईनच्या जमान्यात जगती म्हणून ऑनलाईन हो का मागवलं या. कसं दिसतंय? वाट दिसतंय का बाई? लुगडं नेसल्यावर अजून भारी दिसल की. कानातली कशी आहे तुम्हाला दाखवते मी मागच्या कॅमेऱ्याने, मला सांगा. तीन सट आल्या, तीन, एक, दोन आणि तीन. फॅशनरी जरी आपण ही घ्यायला गेलो ना तरी एक जोड आपल्याला दहा रुपयाला का व्हायना देणार, देते ती. तर सगळं कलर आहे तर भाऊ बहिणीनं हो का. आता मी जर तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवल्यावर जरा चांगलं दिसल, त्याच्यामुळं मी मागच्याच कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. आणि नंतर दुसरं आलेलं हो का, ही जी पार्सल आहे ही बी दाखवते, नाही तर ही दाखवते आधी, नंतर ती दाखवते. तर ही काय फोडलं नाही मी अजून, ही बी बघू, ह्याच्यावर बी मॅचिंग आहे कानातलं होईल. आता काल आलेली साडी घालून पियानी एक पियाला मी घालायला लावली होती परत, म्हणजे व्हिडिओ काढला तर बऱ्याच भावा बहिणींनी तिला सपोर्ट केला, प्रोत्साहन दिलं, त्याच्याबद्दल मी प्रत्येकाचं मनापासून धन्यवाद करते भावा बहिणींनो. तर बहिणी बहिणी ही म्हणती मला पाहिजे साडी, ती म्हणती मला पाहिजे ती साडी. हो का, आज आजची साडी तीच प्रकार आहे, त्यातलंच मॉडेल आहे. जी काल पिया नेसली होती ना त्यातलंच ही मॉडेल आहे. हा ही ब्लाऊज पीस त्याच्यावरला ही जी साडी आहे ना त्याच्यावरला, म्हणजे काल जी साडी आली ना तशीच आहे ही पण. ह्यो ब्लाऊज पीस आहे. ही बहुतेक बाह्याला डिझाईन असा आहे ब्लाऊज पीस. कशी आहे साडी? छान आहे ना? अपूर्वा म्हणत होती मला पण पाहिजे, बहिणींना बहिणींना पाहिजे त्या साड्या. शिवण्या म्हणते मला पाहिजे, अपूर्वा म्हणते मला पाहिजे. हो का, तर आता साडी बघू, साडी बी दाखवते मी तुम्हाला भाऊ बहिणींनो. तर आता ही साडी हो का, प्लेन मधून आहे साडी, प्लेन मधून. ही कलर बहुतेक जास्त आपल्या घरात तुमची पूनम ताई ह्या कलरच्या अशा साड्या घेतलेल्याच नाही तर बरं का. मी एकदम प्लेन मधून आहे, तुम्हाला दाखवते साडी कशी काय आहे. जिंदली मला भारी दिसेल का भाऊ बहिणीला, छान दिसते की हो का, चांगली दिसेल. जम्पर शिवल्यावर अजून भारी दिसेल, आहे का नाही? तर लांबून दाखवते तुम्हाला साडी कशी आहे ती. माय गॉड, साडी प्लेन मधून आहे, प्लेन मधून. कलर कसा वाटतोय? छान दिसेल का तुमच्या पूनम ताईला? सांगा मला. जिंदले गई. बर जाऊ दे, आता साडी झाली दाखवली कशी येते, ब्लाऊज पीस पण दाखवला. कानातली दाखवायच्यात तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने, तर ती सुद्धा दाखवते. आणि मी घातलेलं कानातलं आता ह्या साडीवरच हो का, ही जी साडी आहे मॅचिंग मॅचिंग भाऊ बहिणींनो, तुमची पूनम ताई पण फॅशन फॅशन मध्ये आता राहणार असं म्हणती मी. हा तर आता ही जी साडी आहे हो का, ह्या साडीवर मॅचिंग होणार कानातलं हो का, ही ही कलर. तर ही कलर मी तुम्हाला घालून दाखवते. हा थांबा, यो गुलाबी काढू द्या.
त्या मॅचिंगचं घालू दे ना, बघू द्या कसं दिसतंय. हा ह्यो का ही ह्यो कलर आहे ना, काय ह्यो ह्या साडीचा छान दिसतंय का? हो का? त्याच्यावर मेकअप केल्यावर अजून छान दिसेल ना भाऊ बहिणींनो. हम्म तुम्हाला दाखवते मी एकच मिनिट, साडी ही करून आता त्याच्यावर. हो का? मॅचिंग झाली का नाही मॅचिंग? हा मग असं मॅचिंग साठी बोलावलंय बघा मी ती कानातली, म्हणलं मॅचिंग मॅचिंग जरा छान दिसल हाय का नाही? असेच मॅचिंग मॅचिंग घालायची भाऊ बहिणीनं. चला आता जाऊन द्या, कानातली दाखवती सगळी आणि नंतर मग सांगा मला भाऊ बहिणीनं कशी येते ती कानातली आणि साडी कशी आहे ती बी सांगा आणि मॅचिंग मॅचिंग कशी आहे ती बी सांगा. तर तुम्हाला दाखवते मी आता मागच्या कॅमेरानी आणि हो का जवळून एकदा दाखवती की कानातलं कसं दिसतंय, छान दिसतंय का? हो का? तर मागच्या कॅमेराने दाखवते आता ती कानातलं. तर हो का कानातलं दोन जोड मी काढल्यात आहे. हे काय हे गुलाबी कलरचा जोड घातला होता मी, गुलाबाचं फुल. हो का?
तीन पाकिट तीन पाकिट आले ते तीन तिन्हीच्या तिन्ही दाखवते तुम्हाला. तर ही कसं वाटतंय सांगा. साडीवर प्रत्येक मॅचिंग होणार आहे. दुसरं दाखवते आता, ते खोललं नाही अजून मी हो का. पोरी पण घालतेल्या ड्रेस ही घालायचं म्हणल्यावर मॅचिंग मॅचिंग होईल ना त्यांना पण. कसं वाटलं नक्की सांगा भाऊ बहिणींनो, कसं वाटलं हो का. तीन पाकिट तिन्हीच्या तिन्ही दाखवते तुम्हाला. सगळं कलर आपल्याला जी साडी नेसायची, जी आंगडं घालायचं त्याच्यावर. गुलाबाची फुलं आणि ही वेगळीच आहे, म्हणजे गुलाबाचीच आहे पण वेगळं आहे कडणी त्याच्या. तर कसं वाटली शॉपिंग नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. चला भाऊ बहिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. साडी बी कशी वाटली सांगा, कलर कसा वाटलाय सांगा. निळी सारखा कलर आहे, निळी सारखा निळी सारखा. पुरीला मॅचिंग मॅचिंग लय भारी आहे का नाही भाऊ बहिणींनो. ड्रेस ही कोणचं घालायचं म्हणलं हो का. तर माझ्या कानातलं हे जेव्हा म्या घातलेलं आहे ते छान दिसतंय ना? तर चला भाऊ बहिणीनं मग सांगा कसं काय आहे ती. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय सगळ्यांना. साडी आवडली का सांगा. कालची साडी तर आवडली बरं का सगळ्यांना, काल पिऊ नेसली होती, आज अपूर्वा नाही तर पिया कोणी बी नेसायला आले की शिवण्या नेसल पहिली.